नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
भारतीय जनता पक्षाच्या जैन प्रकोष्ठचे राज्य उपाध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी कोल्हापूर जयसिंगपूर संपर्क दौऱ्याच्या निमित्ताने भाजप जिल्हा कार्यालयाला भेट देऊन संघटनात्मक घडामोडींवर पदाधिकाऱ्यांसमवेत चर्चा केली. या बैठकीचे प्रास्ताविक जैन प्रकोष्ठ पश्चिम महाराष्ट्र प्रमुख प्रशांत गुंडाजे यांनी केले. त्यानंतर कोल्हापूर जिल्हा पूर्व जिल्हाध्यक्ष महावीर तकडे यांनी जैन प्रकोष्ठ कोल्हापूर विभागातील विविध उपक्रमांची माहिती दिली. मार्गदर्शन करताना रावसाहेब पाटील यांनी म्हटलंय की भारतीय जनता पक्ष हा देशातील असा एकमेव राजकीय पक्ष आहे ज्याने जैन अल्पसंख्याक समाजासाठी स्वतंत्र प्रकोष्ठ स्थापन करून त्यांना राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात योग्य व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे. जैन समाजासाठी स्थापना करण्यात आलेल्या जैन आर्थिक विकास महामंडळामार्फत गरीब गरजू बांधवांना अर्थसहाय्य, विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत आणि विविध कल्याणकारी योजनांचा थेट फायदा होणार आहे. तसेच त्यांनी अलीकडेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र देऊन या महामंडळासाठी 100 कोटी रुपयांच्या निधीची मागणी केल्याचे सांगितले. या बैठकीत बोलताना भाजपा कोल्हापूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष श्री नाथाजी पाटील यांनी गेल्या 21 वर्षांपासून मी पक्षाच्या विविध स्तरांवर काम करत आलो आहे. आज जिल्हाध्यक्ष म्हणून काम करताना कार्यकर्त्यांचा पक्ष असल्याची जाणीव अधिक ठळकपणे होते असे नमूद केले. तसेच जिल्हा सचिव डॉक्टर आनंद गुरव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कोल्हापूर जिल्ह्यात भाजप जैन प्रकोष्ठ संघटन अधिक बळकट करण्यासाठी पुढील काळात व्यापक संपर्क अभियान राबवण्याचा संकल्प या बैठकीत करण्यात आला. या दरम्यान जयसिंगपूर येथे रावसाहेब पाटील यांना सहकार आयकॉन पुरस्कार मिळाल्याबद्दल श्री शंकर बिराजदार यांनी श्री रावसाहेब पाटील यांचा सत्कार केला आणि यावेळी भाजपा ग्रामीण उपाध्यक्ष किरणसिंह घाटगे सरकार, कोल्हापूर शहर जिल्हाध्यक्ष विजय जाधव, जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष विश्वजित पवार, शिरोळ तालुका जैन प्रकोष्ठ अध्यक्ष राजगोंडा पाटील, प्रकोष्ठचे माजी जिल्हाध्यक्ष जयपाल काणे, कोल्हापूर जिल्हा सचिव भाजपा जैन श्री सुदर्शन पाटील, कोल्हापूर पश्चिम जिल्हा अध्यक्ष श्री सुनील कापसे, तसेच वळिवडे ग्रामपंचायत सदस्य विश्वजित दिगंबरे, सुहास पाटील, कुलभूषण चौगुले, महावीर पाटील, सूरज अथने, श्री स्वप्नील मुरगुडे, श्री रणजित पाटील, श्री विशाल पाडळकर, श्री सुमित जकाते, श्री मनोज भराटे, उपसरपंच राहुल पाटील, तसेच श्रेयांश खोत, रोहित पाटील, सम्मेद खोत, चिंचवाडचे माजी उपसरपंच धन्यकुमार पाटील उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.